नमस्कार, K,B न्यूज मराठीमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. बातमी आहे संभाजीनगर जिल्ह्यातील खंडाळा गावची. सुरेश ज्ञानेश्वर बागुल, टोपणनाव मिस्तरी, वय बावन्न वर्ष, सकाळी साडेआठ वाजता यांना तीव्र हृदयविकाराच्या झटक्याने दवाखान्यात नेत असतानाच वाटेत मृत्यू झाला. त्यांच्या परिवारामध्ये त्यांचे वडील, भाऊ, त्यांच्या पत्नी सरस्वती सुरेश बागुल व दोन मुले आहे. मोठा मुलगा राहुल सुरेश बागुल याचा विवाह झालेला असून लहान मुलगा शुभम सुरेश बागुल याचाही दोन महिन्यापूर्वी विवाह झालेला आहे. सुरेशराव यांचा स्वभाव मनमिळाऊ होता. गावातील कोणाच्याही सुखदुःखामध्ये धावून जायचे. हमेशा हसतमुख, आनंदी स्वभाव, कष्टाचे जीवन. त्यांनी जीवनात कधी स्वतःबद्दल गर्व केला नाही. सुरेशराव या जगाचा निरोप घेऊन गेल्यामुळे खंडाळा गावात मित्रपरिवार तसेच त्यांच्या घरच्या परिवारांना खूप दुःखाचा डोंगर लोटलाय. त्यांच्या आत्म्यास भगवंत चिरशांती देवो. खंडाळा गावचे मित्रपरिवार. धन्यवाद.